ज्येष्ठा गौरीची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक घरी ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणांच्या मुलांनी पाहिलं घरी आली व आपल्या आईस सांगितलं आई आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा केली पाहिजे नैवेद्य दाखवला पाहिजे आपल्या घरी तर काही नाही तुम्ही बाबांना सांगा बाजारातून सामान आणायला म्हणजे गौर आणेन मुलं बाबांजवळ गेली व म्हणाली बाबा बाबा बाजारात गावण गाठल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणेन बाबांना घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात दुखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबी पुढे उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही यापेक्षा मरण बरे असे म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्या संध्याकाळ झाली एक म्हातारी भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं सारी हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं गोद्याच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आल्या म्हणून चौकशी केली नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबीलाकरिता कण्या पाहू लागली तो कण्यानं भरलेलं दृष्टीस पडलं तिला नवल वाटलं तिनं ही गोष्ट नवऱ्याला सांगितली त्याला खूप आनंद झाला पुढं पुष्कळ पेच केली सगळ्यांना पोटभर खाल्ली सगळीजणं आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मुला, मुला मला नाहू घालायला सांग म्हणून म्हणाली घावण घातलं देवाला कर नाही काही म्हणू नको रडगानं काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला बायकोला हाक मारली अगं ऐकलंच का आजी बाईला नाही घाल म्हणून सांगितलं आपण उठून भिक्षेस गेला भिक्षा खूप मिळाली सपाटून गोल मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सारा स्वयंपाक केला मुलं पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितकं खुंटपूर त्यांना दावे बांध संध्याकाळी गोरस मुहूर्तावर गायी म्हशींची नावे घेऊन त्यांना हाक मार म्हणजे त्या येतील तुझा गोटा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींची नावे घेऊन त्यांना हाक मारली त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोटा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला आता मला पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला आजी तुमच्या कृपेने मला सर्व प्राप्त झालं तुम्हाला पोचती कसे करू तुम्ही गेलात तर सर्व नाहीसं होईल म्हातारी म्हणाली घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही गौरी म्हणतात ती मीच आता मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच राहू दे असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईन ती घरभर टाक मडक्यावर टाक पेटीत टाक गोट्यात टाक असं केलंच तर कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौरी आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे दोन खडे घरी आणावे ऊन पाण्याने धुवावे ज्येष्ठा व कनिष्ठा म्हणून त्यांची स्थापना करावी तिची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावण तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासिनीची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळद कुंकू वाहून वळण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल संतती संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण हो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा थँक्यू